नमस्कार, S News महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. ॲडव्होकेट श्वेता काळे यांच्या वाढदिवसानिमित्त VPL प्रीमियरचे आयोजन. दिघा येथील सामाजिक कार्यकर्त्या ॲडव्होकेट श्वेता सुभाष काळे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने विष्णुनगर येथे VPL premier लीगचे आयोजन करण्यात आलं. यावेळी सामाजिक कार्यकर्ते सुभाष काळे, किशन बिष्ट, ताराबाई बनसोडे, बिपिन बनसोडे, समाधान आरकडे, सीताराम पवार, नितीन बनसोडे यांची प्रमुख उपस्थिती होती. या प्रीमियर लीगसाठी विभागातील सहा संघांनी सहभाग घेतला. प्रत्येक सामना हा 3 ओव्हरचा खेळवला जाणार आहे. या प्रीमियर लीगचं आयोजन संजय आणि अनिकेत स्मृती मित्र मंडळ यांच्या वतीनं करण्यात आलं होतं. सामना पाहण्यासाठी युवकांचा उत्तम प्रकारे प्रतिसाद मिळाला. S News महाराष्ट्रासाठी रवी पी ढवळे सर, नवी मुंबई जिल्हा मुख्य प्रभारी.
सुंदर चेंडू होता. चेंडू टप्पा पडल्यानंतर चांगला वळण घेतो आणि बॅटची स्लाइस घेऊन चेंडू जातो सर गोष्टी क्षेत्रामध्ये. धावसंख्या तब्बल एकने भर होईल. पंचांचा निर्णय आहे, एक धाव. कृपया आपण सर्वांनी थोडं साईडला व्हायचं आहे.
ए माईकवाला, बाकीच्याला बाहेर काढ. नाही चालत, दांडका घे.
कृपया आपण सर्वांनी थोडं साईडला व्हायचं आहे.
ए आणखी बाहेर काढ.
टीम मेंबर असतील त्या फक्त टीम मेंबर राहतील, बाकी सर्व बाहेर होतील.
ए, बॉल टाकू नको.
आता बघा चेंडू झाले.